तर फायनली आम्हाला रूम भेटली आहे. तुम्हाला आता हे बघा, अशी रूम आहे. दिवसभर आम्ही काय खाल्ला नाही आहे. दिवस आम्ही प्रवास करत 6 तास. आणि बघा, मालवणचा हा बस स्टँड आणि हा साईडला बघा, एक नंबर. तर आपण आता आलोय मालवणला. तर मालवणला आपण झालोय मार्केटला, फिश मार्केटला. तर बघूया पुढे. आता आपली माणसं पुढे गेली आहेत, तर बघूया. इथं सुकी मच्छी असतं, बांगडा बिंगडा आपल्याला पण आहे. हे बघा, चिकनचं दुकान आहे. चिकन, गावठी कोंबडी. आता आम्ही दोन घेतल्यात, बघूया.
आहे चिकन. आता आम्ही चिकन घेऊन चाललेलो आहोत मालवण गाडी पार्क.
आपल्या मच्छी घ्यायच्या मच्छी?
हा?
मच्छी आपल्याला घ्यायच्या. तर आता आपण भाजी घ्यायला.
काकडी कशी किलो?
पाव किलो 20.
1 किलो 70.
मस्त मोठी मोठी घ्या रे. तर आज आपल्या काटा केलेल्या मस्त की एकदम भारीमध्ये.
आलं बिलं.
तर आम्ही घेतला टॅमॅटो आणि शिमला मिरची. हे गावठी अंडे पण नाही आहे.
10 रुपयाला.
तुमचं नाव दादा काय?
माझं नाव मनीष शिंदे.
मनीष शिंदे. तर आपल्या मंडळाचं आपलं हे भाजी मार्केट आहे. तर कोण कोण येतील मालवणमध्ये, तर ह्या दादाकडून आपली इथे भाजी जी घ्यायची, एकदम ताजी भाजी आहे आणि स्वस्त मस्त भाजी असणार याच्याकडे. तर नक्की या आपल्या अमृत दादाकडे. 110 रुपयात बघा एवढं आपली भाजी आपली आलेली आहे आणि खूप स्वस्त आहे इकडे. तर आता आम्ही भाजी घेतली आहे मस्त की.
अशा तऱ्हेने आपण घेतलेलं.
हे बघा, भाजी घेतलेली आहे आणि सहा जातो पुढे, बघूया चला. अरे, हे आमच्या गाडीमधली दुनिया. 2 दिवस या आम्ही गाडीमध्ये फिरतोय.
दुनियामधला मेन दुनिया दाखव आपला तो.
तो मेहनत आहेच नाही म्हणून.
हो.
सगळ्या सगळ्या सगळे
हे रे, माझ्या सगळ्याला काय?
आमची पावती.
माझा पण आपलं महाराजांचं स्मारक आहे ना तिथं. हा. आणि तिथे स्वामी साहेबाला आहे आणि बंगलो आहे. हा. तो एक आहे त्याच्याकडे.
आणि त्या बघत स्वतः बसले ड्रायव्हिंगला. ड्रायव्हर पण खूप टायमाने चालवतो गाडी म्हणून तो थकला आहे. मग आदित्य भगत आपले गाडीच्या बसले आहेत. आता आम्ही काय इथं लावणार आहोत मस्त की आणि सामान आपला उतरवणार आहोत. बघूया पुढे.
ते सगळे.
बडा चप्पल घाल.
सतू भाई, काय बोलता?
आम्ही काय बोलणार, प्रवासाचा कंटाळा आलेला आहे.
प्रवास साफ तसा आणि काय आपल्या रूम भेटले.
हा, सामान करा. सामान इथे ठेवावं लागेल, बॅगा लावतो तुमच्यावरती.
ए चाय.
सोडू नको थांब.
6 तास झाले मला प्रवास, सकाळी मी निघालो तर रूम फायनल भेटले मला. तर आता आपण चाललो रूमकडे, बघूया. ओके, जो रूम खुला आहे, मोठा हॉल आहे आपला, तर टेन्शन नाही आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा, हा एवढा मोठा हॉल आहे आपला, एकदम भारीमध्ये. एवढा मोठा हॉल आहे, चांगला आहे, मस्त फॅन बिन, काय गर्दी बिना काय नाही इकडे. संध्याकाळचा वेळ आहे आणि मस्तच आपला हॉटेल मिळत आहे. तर एकदम भारीमध्ये वाडी आहे, मस्त मोठी मस्त आहे की, आणि समोर अशी खाडी आहे मस्त आहे की. आणि आता आमची जेवणाला सुरुवात होत आहे, कांदा वगैरे कापायची. तर आज काय आहे आपल्याला मेनू?
आज चिकन नाही, गावठी कोंबडा, मटन.
ओके, वा, म्हणजे आज खूप मजा येणार म्हणजे नाईटला.
खूप दमलो आम्ही अक्षरशः दिवसभर प्रवास करून फर्स्ट टाइम आलो मालवणमध्ये.
दिवसभर प्रवास करून.
आता बघूया कसं काय वाटतंय.
तर
गाडीत राहिले का बघ ना तिथं.
मस्त.
मग फडका गेला कुठं?
मस्त आले फोडणी इथं.
मी सांगतो तुला.
आणि इथे आपला चूल, म्हणजे काय ते विषय हार्ड आहे इकडे.
आपला काय म्हणणं नाही बाबा.
मस्त आहे की इथं एकदम भारी चिकन.
टोप धरायला पाहिजे आता.
अरे पण हे आणि तुला नाही जमत काय डावलाला?
आणि इथं शेकोटी.
नाही रे.
तर थोड्या वेळात म्हणजे आमचा जेवण होणार आहे. पुढे मध्ये चिकन आहे आणि बाकी अंडा अशा गोष्टी आहेत. तर खूप भारी प्रसाद आहे, तुम्ही बघू शकता, मस्त वाडी अशी भारीमध्ये. आणि आता जेवण आम्ही लोक असे आपले बसले प्रोग्रामला इकडे साईडला. कुठे आहे तर बघूया पुढे.
लागून दे, चाप उतरून झाली त्याची.
मी आधी पण नाही किती त्यांना नाही आवडत. पाय देऊन कुठला पडला?
पाय ते पाय
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तर गुड मॉर्निंग. काल खूप लेट झाला आम्हाला आणि आज आम्ही एका वेगळ्याच पॉईंटवर आपण आधी गेलो आहोत तारकर्लीला. तर
पांढरे काळे दिसतात. नाही तर कटलेच दाखवले सगळे.
तर आपण आलो तारकर्लीला आणि हा बीच आहे. तर आपण बघा किती भारी आहे. मागच्या पण आपण इथं आलेलो आणि आपण अशी राईड केली, तर आता आपण तेच करणार आहोत. तर आपली माणसं पुढे गेले आहेत, चला बघूया पुढं.
हे जसे ST महामंडळाचं तिकीट असतं तसं आपल्याकडे तिकीट आहे. आणि प्रायव्हेटमध्ये तिकीट थोडा टाकून येणार नाही. तुमचं जाईपर्यंत आम्ही थांबतो आणि तुम्हाला इथे हे फोटो काढून तुम्हाला घेऊन जाऊ शकता. एक पॉईंट ते तुम्हाला.
तर मित्रांनो, आता हा प्रवास सुरू, आता हा प्रवास खूप भारी आहे. खास करून आम्ही ह्या प्रवासात आलेलो होतो. तर आमची अर्धी टीम पुढे गेलेली आहे आणि खूप भारी वाटणार आहे हा एक्सपिरियन्स एकदम भारीमध्ये. तर बघूया पुढे मध्ये. आणि हे बघा, हे आमचे मित्र असे बसले आहेत आमचे. तर खूप भारी एक्सपिरियन्स होणार आहे आज एकदम खासमध्ये. सावकाश मित्रांनो, सावकाश.
आता आम्ही जरा बोट राईड करायला, आम्ही ह्या राईड्स करणार होतो जाऊन.
सगळे आणि काय काय आपले नवीन ॲप आहेत. तर विषय असा आहे, नवीन आपला ग्रुप आहे ना तू, तर एक्सपिरियन्स तुला कसं वाटते?
छान वाटते एकदम वातावरण आजूबाजूला.
आणि काय दादा, कसं वाटतं तुला?
छान वाटतंय, विशाल बोलते तसं.
आणि हा दिव्या आहे आमचा. आपण असं करणार.
पूर्णपणे आम्ही राईडची मजा घेतोय. सगळे पॉईंट बघून येणार. मागच्या वेळी तेव्हा हे काका आमच्या सोबत होते.
सोबत होते.
त्यांनी अतिशय सुंदर
हो का, इकडे या, तुम्हाला बघितलं, या इकडे या.
अतिशय सुंदर असे राईड दाखवलेले आहे मागच्या वेळेला.
हे बघा हे. तुमचा फोटो पण आहे आमच्या आपल्या याच्यावर युट्यूबला.
माझा.
हा, मग चला या. तर अशा प्रकारे आपल्या इथं हे बोटीत माणसं आता बसलेत, जे मागचे आपले होते काका, त्याच्या आम्ही चाललेलो आहोत. तर आम्हाला ते भेटले आहेत ते आम्हाला ते, आणि त्यांच्यावर आम्ही जाणार आहोत. खूप मस्त मागच्या वेळी आहेत. तर आपले माणसं बसलेली आहेत बोटीमध्ये. आता पुढला आपला बोटीमध्ये. तर आम्ही चाललेलो आहोत.
पकडतो.
राईड केलेली आहे, राईड केलेली तर आम्ही आहे, आम्ही तर निघालोय. हे वा, हे काका आपले आहेत सोबत. तर खूप आनंद होतोय आम्हाला त्या भेटून पण. आणि आता आमचा चला प्रवास पूर्ण या बीचवर फिरायचा. तर काका सांगते आपल्याला काय काय विषय आहेत ते, आणि मग आपण बघूया पुढे. धन्यवाद.
खरं आहे, तिथं 22 वाड्या आहेत. तिथं शिवापूर म्हणून एक गाव आहे, तिथं या खाडीचा उगम झालेला आहे आणि ती येऊन समुद्राला मिळाली, अरबी समुद्राला. तुम्ही दिवाळीपर्यंत जर इकडे आला तर इकडचं खाडीचं पाणी तुम्हाला गोडं मिळणार आणि समुद्राचं खारं, म्हणून असा कलर चेंज दिसतो आपल्याला समुद्राला. आता कसा पाऊस नसल्यामुळे म्हणजे पूर्णच खार झालेलं आहे. आता डॉल्फिन दर्शन इकडे कधीच होत नाही. डॉल्फिन दर्शन त्या साईडला म्हणजे लाटांच्या पलीकडे तो समुद्र आला. आता कसं लो टाईड, आपण जर 15 मिनिटं जर असं गप्पा मारत राहिलो तर आपली बोट समुद्रात खेचली जाणार. हे लो टाईड, लो टाईड म्हणजे ओहोटी, खाडीतलं पाणी समुद्रात जातं 6 तास. तसंच हायटाईडच्या वेळी, भरतीच्या वेळी समुद्राचं पाणी आतमध्ये येतं खाडीमध्ये, त्याला म्हणजे हायटाईड भरती असं बोलतात. तर म्हणलं आपण जो पहिला संगम होता तिकडे जाऊया, कारण मगाशी चिकन पक्षी बघितले होते. चिकन पक्षी हे ऑस्ट्रेलियन पक्षी आहे. आपण कसे फिरायला जातो तसं दिवाळीला ते.
आता आपण या पॉईंट थांबलो आहोत फोटो काढण्यासाठी. तर आपल्या तर आता आपण उतरतोय पाण्यामध्ये मस्त की. आणि तुम्हाला आहे बघा, सुंदर असा बीच आणि हा सुंदर असा पॉइंट. आपण त्यात थांबलेलो आहे मस्त की. आणि सुंदर टुकटुक गो इमान गो उडतय आकाशात गो, टुकटुक गो इमान गो उडतय आकाशात गो, टुकटुक गो इमान गो उडतय आकाशान गो, टुकटुक गो इमान गो, टुकटुक गो इमान गो उडतय आकाशान गो, टुकटुक गो इमान गो. तीन. टुकटुक गो इमान गो उडतय आकाशात गो, टुकटुक गो इमान गो उडतय आकाशात गो. तर आता आपण आलेलो आहोत ते वल्ले. हे बघा समोर आपण तयार केली ना आपण त्या बोटीला आपण वल्ले माती तिथं आहे. हे बघा, आता हे काका आले, असे आपण बोलणं केलेलं आहे आणि बघूया. तर खूप मस्त वाटलं मला. तर आता आपण चाललो ते आपल्या मेन राईडला. ते रायडिंग आहे मस्त की आपण वल्ले माची. तर आपण ते बघूया आता. इथे तुम्ही पाहू शकता समोरच असं पूर्ण असं टेंट लागलेला आहे. हे बघा, पैसे मध्ये इथे टेंट लागलाय आणि आमचे मित्र परिवार सगळे. भाव कसं वाटते?
एकदम भारी रे, जाम मजा.
अरे बोललो होतो. आता ही जी राईड आहे ती खूप भारी आहे, एक नंबर राईड आहे. तुम्ही पाहू शकता. हे बघा, अशा प्रकारे ही सिस्टीम असते आणि हे आपण दोघं जर बसत असतो, एक पुढे एक मागे, आणि ते आपण या बीचवर आपण ह्या पाण्यामध्ये जाणार मस्त की एकदम भारीमध्ये. तर आता इथे आम्ही आलेलो आहोत. तर आधी काय नव्हतं इकडे, नॉर्मली टेंट वगैरे नव्हते. आता टेंट असं झालं इकडे. तर हे बघा, हे प्रत्येक ठिकाणी बघा असं एवढं सगळं आहे. बनाना बोट, वॉटर स्पोर्ट्स, जेटस्की आहे, सगळं आता इथं आलेलं आहे. एक प्रकारचं नाश्ता वगैरे आता इथं झालेलं आहे. मागच्या वेळी नव्हतं का इकडे. खूप भारी वाटते पुन्हा एकदा येऊन इकडे एक नंबर मध्ये.
ब्लॉगिंग चालू आहे का साहेब?
Yes yes yes.
चांगलं आहे.
तुम्ही कुठून आलेत सर?
खारघर बिलपाडा, पनवेल.
कसं वाटतं मला वाटतंय म्हणजे NB blog आहे, NB blog 09. Okay, या, धन्यवाद.
हो, नक्कीच.
तर हा काउंटर आहे की बोट आहे माहीत नाही. बोट आहे पण काउंटरचा वस्तू पण मिळतात इकडे.
तुला घाबरतो कोकणातला माणूस तुला घाबरतो.
हे बघा, हे मोबाईल वगैरे ठेवायची जागा आहे इकडे. आणि
रवी, यांचं सरबत झाला का? यांका पाच पाया काय येऊ.
काका.
घ्या बोला.
नाही नाही, अरे मी तुका सांगतोय काय, हय इलस ना तो आरामात फिर, काय हय तितका फिर, कोकण पूर्ण बघ. काय नाही आवडला तर जाऊन घराने सांग आणि आवशी बापाची ते गाडी खा.
हा.
काकांनी ही भाषा वापरली, खूप भारी वाटलं आम्हाला अशा भाषेमध्ये.
थंडगार ज्यूस.
थंडगार ज्यूस लेबलिंग सोबत एकदम त्याच्यासाठी.
मला उतारा पाहिजे होता, तो बोलला मला.
बिअर घे. तर जॅकेटची राईड सुरू आता मी जॅकेट आधी घालणार आधी, नंतर आम्ही जाणार आहोत. हे बघा जॅकेटची व्यवस्था. आणि काय तुझी इच्छा आहे तुझा, तुझी इच्छा होती इथे यायची.
हो, खूप खूप छान वाटलं मला. माझं स्वप्न होतं या बीचला यायचं, पण ते माझं आज पूर्ण झालेलं आहे.
आता आम्ही रेडी होत आहोत कयाक करायला.
हे बघा, एक कोणती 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 कुठली बोट आहे दाखवा मला सर्वजण.
ही माझी बोट आहे. चला let's go.
असं धरून राव.
उभा राहा ना. बोला.
एक नंबर.
खूप भारी एक्सपिरियन्स. हे बघा पूर्ण पाण्यात भिजलेलं आहे, म्हणून पाण्यात मोबाईल नेणार आहे आम्ही. तरी पण तुम्हाला दाखवतो आता कशा प्रकारे आपल्या इथं होतो तो शूटिंगचं. आपली माणसं सगळी फोटोसाठी वेटिंग आहेत. तर बघूया पुढे.
एक नंबर मजा आली रे.
कसा वाटला विचार दादा?
एक नंबर.
तर विचार आपला फर्स्ट टाइम आमच्या वाला ह्या ट्रिपला.
हा.
जॅकेट काढतो मी एक मिनिट.
एक मजा.
जॅकेट मी. हा, आणि फारच छान.
फारच छान.
तारकर्ली हा असा आहे म्हणजे विषय खूप भारी आहे आणि ही जागा पण खूप भारी आहे. इकडले बोट किंवा इकडे निसर्ग इकडला एकदम भारी. तर मग तुम्ही पण या आणि राईड करा आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा.
तुम्ही पाहू शकता. आणि लाईक करा.
भेटलो होतो लास्ट टाइम. तर काका तुम्ही किती वर्षापासून इथे आहात? तुम्ही किती वर्षापासून इथे आहात? वर्ष हा, वर्ष जागी आहे.
इकडे आमचं हे बालपण इकडेच गेलं. आमचे आई वडील वगैरे इकडे, आम्ही मासेमारी लोक, म्हणजे गावी.
ओके ओके ओके. आधी काय होतं इकडे ना, आधी इकडे जागेवर?
हा, समज इकडे म्हणजे तसं काही नव्हतं पहिलं.
हा
ज्यावेळी सुनामी आली आणि सुनामीने जे आयलंड बनलं तिथून आपलं हे देवबाग डेव्हलप झालेलं आहे. म्हणजे सुनामी आली, सुनामीने काय बनलं, चारी बाजूला पाणी, मध्येच ते बेट आहे, तिथं जायचं, मजा करायची.
ओके ओके बरोबर. म्हणजे एक प्रकारे तुम्हाला देवाने तुम्हाला हा स्पॉट मध्ये तुम्हाला दिलेला आहे चांगल्यापैकी एकदम.
समजलं? हा, दिलेला आहे, दिलेला आहे. हा, आणि देवबाग म्हणजे कसं आहे, हाका हाकावरती आमची म्हणजे मंदिर आहे देवबागला, म्हणून हे देवबाग मानलं जातं.
ओके. बरोबर.
आता चारी बाजूला समुद्र, त्या बाजूला समुद्र, इकडे खाडी, तरी पण आम्ही ना म्हणजे भीतीच्या वातावरणात असतो. आम्हाला दरवर्षी 25 मेला तहसील कार्यालयातून घरं खाली करण्याच्या नोटिसा येतात.
बापरे.
पण आम्ही हा आमचा मासेमारीचा एकाच व्यवसाय, धंदा.
बरोबर.
आम्हाला शेती भाती काही येत नाही, आम्ही दुसरीकडे जाऊन काय खाणार? आमच्या ज्याच्या घरामध्ये जर नोकर वर्ग असेल तर तो काहीतरी आपल्या आई वडिलांना काहीतरी देऊ शकतो.
बरोबर.
ज्याच्या घरी नोकर वर्ग नाही ती लोक काय खाणार? म्हटलं इथंच काय ते
पण देवाने तो तुम्हाला मस्त साथ दिली, हे पुरासा दृश्य तुम्हाला दिलेला आहे.
असं दिलं, त्यामुळे आपला रोजीरोटीचा व्यवसाय म्हणजे देवबागमध्ये हा चाललेला आहे. समजलं? बरेच कस्टमर कुठेही न थांबता गोव्याला वगैरे जाऊन येणारे गेलो, इकडे आलो असतो तर बरं झालं असतं.
बरोबर. ओके.
समजलं ना? इकडे राईड्स पण व्यवस्थित मिळतात, पॅरासेलिंग, परत हे वॉटर स्पोर्ट. जरी तुम्ही राईड वगैरे काय नाही केली तरी इथं फिरण्याचा जो आनंद आहे, मजा आहे, तो अतिशय वेगळाच आहे अनुभव.
ना पण नाही, खरंच आम्हाला खूप मजा आली. आम्ही सेकंड टाइम आलोय काकाजवळ, तर नेक्स्ट टाइम आम्ही येणार पुन्हा का तुम्ही आम्हाला भेटा आणि तुम्ही आम्हाला फिरवा एकदम.
ओके ओके. माझं नाव रमेश धुरे. तुम्ही नेक्स्ट टाइम कधी पण या, आपली बोट अवेलेबल आहे.
धन्यवाद सर. आणि मग आता बघा, खरोखरच खूप छान आहे इकडे, भरपूर असं फिरण्याचं वातावरण आहे, खूप मोठी आहे, खूप वातावरण भारी आहे एकदम. आणि एकदम तर मित्रांनो तुम्ही पण या आणि इकडे या पुन्हा स्पॉटचा आनंद घ्या. आता आम्ही चाललो. चलो, दुपारची वेळा आता जेवा टाइम झालाय. मस्त की व्हेज बिर्याणी केली आहे आमच्यासाठी एकदम भारीमध्ये, आणि भाजी पण केली एकदम मस्त की. आज आमचा लास्ट दिवस आहे आमचा. आज आम्ही जाणार जेवून आता आम्ही परत निघालो आहोत आमच्या घरी. तर बघूया पुढे व्हिडिओ. तर आता आम्ही चाललोय, तर बॅगा बिगा सगळ्या आता भरत आहेत. तर बघ आता सगळं आता व्यवस्था सगळं झालं आहे तिथं. हे बघा आता सगळा तर सुंदर असा काय बोलतात ते बोला.
खूप चांगली ट्रिप झालेली आहे आमची. आज आम्ही परतीच्या प्रवासाला आहोत आणि आता आम्ही निघणार आहोत घरी जायला.
तरी खूप छान हॉटेल इकडे आहे, तुम्ही नक्की भेट द्या ह्या हॉटेलला. आवडता खेळ लुडो. आता आम्ही चाललो घरी परतीला आणि आता आम्ही चाललोय पुढे खेळत.
तर फायनल आम्ही पोहोचलो आहोत आमच्या गावी, म्हणजे आमच्या घरी अलिबागमध्ये. आपण अलिबाग नाक्यावर उभे आहोत. तो आता हे बघा, असा आम्ही होतोय. चला चला, टाटा, बाय बाय. चला, तर फायनली आता आम्ही पोहोचलो आहे आमच्या गावाला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye bye.